नमस्कार. आज आपण एका महत्वाच्या विषयावर बोलणार आहोत, आर्थिक अडचणी आणि त्यातून बाहेर पडण्याचे मार्ग.
हो, अनेकदा आपण फक्त परिस्थितीला दोष देतो.
पण आज आपण बघूया की आपली विचारसरणी आणि सवयी यात किती महत्वाच्या ठरतात.
अगदी. सुरुवातच ह्या विचाराने होते की गरिबी म्हणजे नेमकं काय. पहिला नियम सांगतो, ही 50% परिस्थिती आहे आणि उरलेली 50% आपली समजूत, आपली मानसिकता.
अच्छा, म्हणजे आपल्या विचारांचा खूप मोठा वाटा आहे यात.
निश्चितच. कारण नकारात्मक विचार म्हणजे आपलं काही होणार नाही किंवा नशिबाला दोष देणं हे आपल्याला पुढे जाऊ देत नाही.
म्हणजे परिस्थिती बदलण्याआधी आपले विचार बदलावे लागतात. वर जायला एकच दिशा आहे हा दृष्टिकोन महत्वाचा ठरतो का मग?
बरोबर. आणि म्हणूनच दुसरा नियम येतो, कंगाल असणं म्हणजे पैसे नसणं हे तात्पुरतं असू शकतं, पण गरीब असण्याची मानसिकता ती आशाच संपवून टाकते.
ही एक मनाची अवस्था होऊन जाते.
अगदी.
आणि मग येतो तिसरा नियम, शिक्षणाचा अभाव म्हणजे शक्तीचा अभाव. याचा काय संबंध आहे?
खरं तर खूप खोल संबंध आहे. पूर्वी कसं होतं, शारीरिक बळाला महत्त्व होतं.
हो.
पण आता माहितीचं, ज्ञानाचं, कौशल्यांचं युग आहे. योग्य शिक्षण किंवा मार्गदर्शन नसेल तर कितीही कष्ट केले तरी ते योग्य दिशेने नसतात.
म्हणजे शक्ती असून उपयोग नाही जर ती वापरायची कशी हेच माहीत नसेल तर.
बरोबर. शिक्षण आपल्याला ती शक्ती, ते सामर्थ्य देतं. आणि याच संदर्भात चौथा नियम थोडासा विचार करायला लावणार आहे.
कोणता?
की गरीब कुटुंबात वाढलेल्या पालकांकडे अनेकदा मुलांना आर्थिक नियोजन किंवा श्रीमंतीकडे नेणारे विचार देण्याचं ज्ञान किंवा अनुभव नसतो. ती एक पिढीजात चालत आलेली गोष्ट असू शकते.
हा एक अवघड पैलू आहे. पण पाचवा नियम तर आणखीनच वेगळा वाटतो. फक्त मेहनतीनं गरिबी जात नाही, शहाणपण लागतं. हे कसं काय?
हे बघ, कष्ट तर आवश्यकच आहेत जगण्यासाठी, पण फक्त शारीरिक कष्ट पुरेसे नाहीत.
मग काय हवं?
कष्ट योग्य दिशेने, हुशारीने आणि योग्य साधनांनी करायला हवेत. नुसता खड्डा खणत राहण्यापेक्षा शहाणपण वापरून विहीर खणता आली पाहिजे. म्हणजे श्रमासोबत विचार आणि योजना हवी.
अच्छा, म्हणजे स्मार्ट वर्क.
अगदी. आणि याला जोडून सहावा नियम येतो, जो सामाजिक आहे. गरीब लोक अनेकदा एकमेकांशी तुलना करतात, सहकार्य करत नाहीत.
हो, हे दिसून येतं कधीकधी. इथे काय चुकतं?
सहकार्याऐवजी स्पर्धा आणि काय म्हणतात त्याला, असूया वाढते. एकमेकांना मदत करण्याऐवजी मागे खेचण्याची प्रवृत्ती असू शकते.
आणि यशस्वी लोक?
यशस्वी लोक नेटवर्क बांधतात, संधी निर्माण करतात, एकमेकांना मदत करतात. हा दृष्टिकोन महत्वाचा आहे. म्हणूनच सातवा नियम सांगतो, स्वतःवर लक्ष केंद्रित करा, इतरांशी तुलना करण्यात वेळ वाया घालवू नका.
म्हणजे गरिबीच्या अनेक साखळ्या असतात. जसं आठवा नियम म्हणतो, आणि त्या तोडण्यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न करावे लागतात.
हो ना. आणि नववा नियम ह्याच संदर्भात आहे. नशिबाला दोष देणं म्हणजे एक प्रकारे जबाबदारी टाळणं आहे. प्रयत्न न करण्याचा तो सोपा मार्ग बनतो.
आणि 10वा नियम, मनोरंजन.
हो, मनोरंजन हे गरजेचं आहे, पण अनेकदा ते गरिबांना वास्तवापासून दूर नेणारं, तात्पुरतं विसरण्यासाठीचं साधन बनतं. विकासासाठीचा वेळ त्यात जातो.
बरोबर. आता 11वा नियम, पैसे टिकवणं हे कौशल्य आहे. कमवणं एक वेळ जमेलही, पण टिकवणं आणि वाढवणं.
हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. आर्थिक साक्षरता म्हणजे पैसे कसे हाताळायचे, कुठे गुंतवायचे, खर्च कसे नियंत्रित करायचे हे शिकणं.
ते नसेल तर?
कितीही कमावलं तरी पैसा टिकत नाही. याला जोडून 12वा नियम आहे, अनावश्यक कर्ज आणि वस्तूंच्या मोहात अडकू नका. त्यात फसवणूक होऊ शकते.
आणि 13वा नियम तर खूपच थेट आहे. गरीब राहणं महाग पडतं.
खरंय ते, कारण वेळेवर योग्य गोष्टी न केल्यामुळे, संधी गमावल्यामुळे किंवा तात्पुरत्या महागड्या उपायांमुळे नंतर जास्त खर्च होतो.
14वा नियम पण रंजक आहे. पैसा झाडावर लागत नाही, पण झाड लावावं लागतं. म्हणजे काय?
म्हणजे पैसा आपोआप वाढत नाही, त्यासाठी योग्य गुंतवणूक करावी लागते, उत्पन्नाचे स्रोत निर्माण करावे लागतात. जसं झाड लावून त्याची काळजी घ्यावी लागते तसं.
आणि 15वा नियम, तो थोडा कठोर वाटतो.
हं. हं.
गरीब मरणं एक निवड असू शकते.
हो, हे ऐकायला कठोर वाटेल, पण त्याचा अर्थ असा आहे की जर परिस्थिती बदलण्यासाठी काहीच प्रयत्न केले नाहीत, तर ती एक प्रकारे आपण स्वीकारलेली निवड ठरते. अर्थात प्रत्येकाची परिस्थिती वेगळी असते, हे मान्य करावंच लागेल.
16वा नियम वेळेबद्दल आहे. वेळ वाचवा, तोच आयुष्य बदलेल.
अगदी. वेळ हा एकमेव स्रोत आहे जो परत मिळत नाही. तो मनोरंजनात किंवा फुकट घालवण्याऐवजी शिकण्यात, कौशल्य मिळवण्यात किंवा काहीतरी नवीन निर्माण करण्यात गुंतवला पाहिजे.
वेळेचं नियोजन महत्वाचं.
खूप जास्त. 17वा नियम याचंच पुढचं पाऊल आहे. गरिबी स्वप्नांना मर्यादा घालू शकते, पण त्यावर मात करता येते.
आणि शेवटचा 18वा नियम, प्रेरणा मिळाल्यावर कृती हवीच.
बरोबर. प्रेरणा ही फक्त एक ठिणगी आहे, नुसती प्रेरणा घेऊन काही होत नाही.
कृती करावीच लागते.
हो, कृतीचं इंधन टाकलं नाही तर ती ठिणगी विझून जाते. कितीही छोटी असली तरी चालेल, पण प्रत्येक प्रेरणेनंतर लगेच एक पाऊल उचलणं खूप गरजेचं आहे. नाहीतर ते फक्त विचारच राहतात.
तर आज आपण गरिबीतून बाहेर पडण्यासाठीच्या या 18 नियमांवर किंवा विचारांवर चर्चा केली. हे नियम थोडक्यात पुन्हा एकदा सांगते. 1, गरिबी 50% परिस्थिती, 50% समजूत.
हां.
2, कंगाल होणे तात्पुरते, गरीब असणे म्हणजे आशा सोडणे.
बरोबर.
3, शिक्षणाचा अभाव म्हणजे शक्तीचा अभाव.
4. गरीब पालक श्रीमंतीचे धडे देऊ शकत नाहीत, नेहमीच नाही पण अनेकदा.
हा.
5. फक्त मेहनतीने गरिबी जात नाही, शहाणपण लागते. 6. गरीब लोक तुलना करतात, सहयोग नाही.
महत्वाचं.
7. स्वतःकडे बघा, दुसऱ्यांकडे नाही. 8. गरिबीच्या अनेक साखळ्या असतात. 9. नशिबावर विसंबणे म्हणजे प्रयत्न टाळणे.
अगदी.
10. मनोरंजन हे गरिबांना झोपवणारे साधन, अति झाल्यास. 11. पैसे टिकवणे हे कौशल्य आहे. 12. कर्ज आणि वस्तूंच्या मोहात फसवणूक होते. 10. गरीब मरणे ही एक निवड असू शकते, प्रयत्नाअभावी.
विचार करण्यासारखं.
16. वेळ वाचवा, तोच आयुष्य बदलेल. 17. गरिबी स्वप्नांना मर्यादा घालते. 18. आणि सगळ्यात महत्त्वाचं, प्रेरणेनंतर कृती आवश्यक आहे.
या सगळ्या नियमांचा सार पाहिला तर एक गोष्ट अगदी स्पष्ट होते. गरिबी ही केवळ एक आर्थिक अडचण नाहीये.
नाहीये.
ती बऱ्याच अंशी एक मानसिकता आहे, काही सवयी आहेत, एक दृष्टिकोन आहे. या नियमांना समजून घेतलं, त्यावर विचार केला आणि महत्त्वाचं म्हणजे त्यानुसार कृती केली,
तर बदल शक्य आहे.
हो, तर या चक्रातून बाहेर पडण्याचा मार्ग नक्कीच सापडू शकतो. विचार करण्यासारखी गोष्ट आहे, नाही का, की आपल्या नियंत्रणात सध्या काय आहे, तिथून सुरुवात करता येईल का?